घटना आहे पोर्लेमधील. ही एक खूप विचित्र घटना आहे. गायत्री माणिक पवार असं या मुलीचं नाव होतं. त्याचबरोबर आदित्य दिलीप पाटील, वयवर्ष 21, राहणार वाघवे असं या मुलाचं नाव होतं. गायत्री जी होती ती वाघवे याच गावातील होती. तिचं वय 18 वर्ष होतं. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही संपूर्ण घटना आपण आज बघणार आहोत. पुढे नक्की काय घडलेलं आहे. सानिकाच्या आईने फिर्याद दिली होती. आदित्यला पन्हाळा पोलिसांनी मामाच्या घरातून अटक केली होती. 3 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीनंतर त्याची जामिनावर सुटका झाली होती. परंतु दुपारी सानिकाचा मृत्यू झाला. आता हा मृत्यू कसा झाला आणि यामागे खूप भयंकर कांड होतं. खरं तर मुलं अल्पवयीन असतात किंवा नुकतेच वयात आलेले असतात आणि त्यानंतर ते अशा प्रकारचं कृत्य करतात. त्यांना कशाचीही जाणीव होत नाही, ते कशाचाही विचार करत नाहीत. प्रेमात पडल्यानंतर ते कोणत्याही थराला जातात आणि नको ते कृत्य करून बसतात. मग असं या घटनेत काय घडलेलं आहे ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जावं लागेल कोल्हापूरमधील पोर्ले या ठिकाणी. आता ही घटना घडल्यानंतर अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की अशी घटना घडलेली आहे आणि विचित्र घटना घडलेली आहे आणि त्यानंतर त्या मुलाला शिक्षा करावी असा आरोप सानिकाचे नातेवाईक यांनी केलेला आहे. सानिका उर्फ गायत्री असं तिला म्हटलं जात होतं, गायत्री माणिक पवार. मग तिचा मृत्यू कसा झाला आणि यांनी नक्की काय केलं होतं ते पहा. मग या प्रकरणी तपास सुरू केला आणि पोलिसांनी घटनास्थळाचे जे CCTV footage तपासले होते ते अधिक चौकशीतून ते वास्तव्य समोर येणार आहे, अशी माहिती पन्हाळा पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी दिली. ही घटना दुपारी लक्ष्मीपुरी परिसरात घडलेली आहे. मग असं या घटनेत काय घडलं होतं ते पहा. आता सानिका म्हणजेच उर्फ जी गायत्री होती, सानिका आणि आदित्य जे होते ते एकाच गावात राहत होते. मग त्यांचे प्रेम संबंध होते. सानिका जी होती ती कॉलेज करत होती, ती कॉलेजमध्ये शिकत होती. जेव्हा प्रेम नवीन असतं परंतु मुलं अल्पवयीन असतात आणि त्यानंतर एकमेकांनी जर चुका केल्या तर ते कोणत्याही थराला जातात. मग असंच या घटनेत घडलं. आता एकाच गावातील असल्यामुळे यांचे प्रेमसंबंध जुळले आणि त्यानंतर ते एकमेकांशी बोलू लागले. आता महिनाभर तर ते एकमेकांशी चांगले बोलले, परंतु महिन्यानंतर त्यांच्यामध्ये असं काय झालं की मग सानिका जी होती त्या मुलाशी बोलायचं तिने टाळलं. असं नवीन प्रेम असल्यानंतर घडतं की जेव्हा मुलं मुली जी असतात एकमेकांशी बोलतात, परंतु त्यानंतर त्यांच्यामध्ये असं काही घडतं की ते बोलण्याचं टाळतात किंवा ते भांडणसुद्धा करतात आणि पुन्हा एकत्र येत असतात. आता या केसमध्ये सुद्धा सानिका जी होती त्या मुलाचं ऐकत नव्हती. एके दिवशी सानिका जी होती सकाळी सकाळी लवकर उठली. तिने सर्व आवरलं, कारण की तिला कॉलेजला जायचं होतं.
आता कॉलेजला जायचं होतं म्हटल्यानंतर ती लवकरच उठली. कॉलेजला जाते म्हणून ती घरातून बाहेर पडली. सर्वांना वाटलं की आता ती कॉलेजला जाते म्हणून तिने लवकर आवरलं आहे आणि ती कॉलेजला चाललेली आहे. मग अक्षरशः तिच्या मैत्रिणीचा दुपारी वडिलांना फोन आला. फोन आल्याबरोबर वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. वडिलांना प्रचंड मोठा धक्काच बसला. वडिलांना फोन आला की तिने औषध प्राशन केले असून आदित्यने तिला उपचारांसाठी खासगी दवाखान्यात दाखल केले आहे. तिची प्रकृती गंभीर असल्याने तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. आता मृत्यू कसा झाला? आदित्यने तर तिला उपचारांसाठी खासगी दवाखान्यात दाखल केले होते. मग वडिलांनी असं सांगितलं की आपल्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकून आदित्यने तिचा घात केला. त्याचे ती ऐकत नव्हती म्हणून त्याने तिला तणनाशक जबरदस्तीने पाजले. आदित्यने तिला हातामध्ये ते तणनाशकची बाटली जी होती ती दिली आणि त्यानंतर पिण्यास सांगितली. त्यानंतर माझ्या मुलीचा असा मृत्यू झालेला आहे असं वडिलांनी सांगितलं. खरं तर अशा केसेसमध्ये अनेक जी तरुण वयातील मुलं असतात ते न बोलल्यामुळे, भांडण केल्यामुळे अतिशय चिडचिड होतात आणि त्यामध्ये मग त्यांचं होतं ते टास्क सुरू. त्यानंतर तू हे कर, तू हे करून दाखव, तुझं खरं प्रेम असेल तर तू हे केलंच पाहिजे, तू मग हे करूनच दाखव, अशी त्यांची मानसिक स्थिती असते. आणि नवीन प्रेम असल्यामुळे अशा प्रकारचं ते कृत्य करून दाखवतात. मग यामध्ये त्यांचा जीव जात असतो. मग असंच या केसमध्ये घडलेलं आहे. या प्रकरणात तपास करून पोलिसांनी घटनास्थळी CCTV footage तपासले. अधिक चौकशीतून वस्तुस्थिती समोर येईल अशी माहिती पन्हाळा पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी दिली. ही घटना दुपारी लक्ष्मीपुरी परिसरात घडली होती. आता दोघेही एका गावातील होते, त्यामुळे प्रेम संबंध होते ते जुळले होते आणि त्यानंतर एक महिनाभर ते चांगले बोलले आणि त्यानंतर मुलगी त्याचे ऐकत नव्हती काही कारणास्तव, कारण त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्यानंतर मुलगी त्या मुलाचं ऐकत नव्हती. आणि मग तुझं खरं प्रेम असेल तर तू हे करून दाखव, हे धर तणनाशक बाटली, ही घे तणनाशक बाटली हातात आणि तू पिऊन दाखव, अशा प्रकारचं त्यांचं मग कृत्य सुरू झालं आणि त्यानंतर तिचा मृत्यू झाला. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. मुलं अल्पवयीन असतात किंवा वयात येतात तेव्हा ते प्रेमापोटी कुठलेही कृत्य करतात. त्यांना डोळ्यासमोर फक्त प्रेम आणि त्यानंतर त्यांना कुठलीही वस्तुस्थिती दिसत नाही. तर अशी ही घटना घडलेली आहे. पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष दिलं गेलंच पाहिजे. आपली मुलं काय करतात काय नाही यावर त्यांचं सतत लक्ष असणं गरजेचं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही gunhegari vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.